सर्वांना नमस्कार. आजच्या बैठकीत आपले स्वागत आहे. आशा आहे की तुम्हाला गेल्या आठवड्यातील आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजची बैठक सुरू करूया. ठिपके जोडून फुलाचे चित्र कसे काढायचे, मुलांनी कसे केले, त्याचे अनुभव प्रत्येक मातेने शेअर करावे. आणि हो, तुम्ही यूट्यूबवर तुमच्या मुलांसाठी त्यांची आवडती गाणी, कथा शोधू शकलात का? मला तुमचा अनुभव सांगा. तोपर्यंत हा व्हिडिओ इथे थांबवा. आता पुढच्या उपक्रमाकडे वळू. त्याचे नाव आहे चला करून पाहूया. आज आपण पाण्याचा वापर करून क्रियाकृती करून पाहूया. चित्रात दाखवल्याप्रमाणे पाण्याने भरलेले भांडे घ्या. आपल्या आजूबाजूला उपलब्ध असलेल्या काही वस्तू घ्या. आता प्रत्येक मातेने आपल्या हातात एक वस्तू घेऊन ती वस्तू पाण्यात बुडेल की तरंगेल हे सांगावे. यानंतर ती वस्तू पाण्यात टाका. आता मातेने पाण्यात बुडणाऱ्या वस्तू आणि पाण्यात तरंगणाऱ्या वस्तूंची यादी बनवा आणि शेवटी वाचून दाखवा. हा उपक्रम पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ येथे थांबवा. आशा आहे की सर्व पालकांनी हा उपक्रम आनंदाने केला असेल. आता पुढची क्रियाकृती करू. तिचे नाव आहे काही नवीन शिकूया. आता आपण QR code वापरायला शिकूयात. तुम्ही पाहिलं असेल की आपण आमच्या प्रत्येक आयडिया कार्डवर QR code पाहत होतात. हा कोड आपण मुलांच्या पुस्तकामध्ये आणि आजकाल दुकानात आणि गाड्यांवरही पाहतो. त्याचे उपयोग काय आहेत या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊयात.
आता आपण मोबाईलच्या मदतीने QR code कसा स्कॅन करायचा ते पाहूया. ह्या मोबाईलवरती हा कॅमेरा आहे, त्या कॅमेऱ्यावरती आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ही गुगल लेन्स दिसेल. त्या गुगल लेन्सवर क्लिक करून तो QR कोडवरती आणायचा. त्यानंतर इथे तुम्हाला लिंक ओपन होईल. ती लिंक तुम्ही क्लिक केली की त्या ठिकाणी आपला हा व्हिडिओ चालू होईल.
Does your child avoid studying math?
सुरुवातीला ॲडव्हर्टाईज होईल.
Help your child learn maths effectively through engaging games and videos with Disney by
advertise skip करून आपल्याला हा video पाहता येईल. आहे आपली पाच बोटेचा व्हिडिओ.
आशा आहे की या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. काही QR code स्वतः स्कॅन करून पहा आणि पुढील आठवड्यात तुमचे अनुभव आम्हाला सांगा. आता पुढच्या उपक्रमाकडे वळूया, ज्याचे नाव आहे घरी जा आणि मुलांकडनं करून घ्या. मुलांना कागदावर दाखवल्याप्रमाणे चित्र द्या. सर्वप्रथम मुलाला कागदावर स्वतःचे नाव लिहायला सांगा. सर्वात मोठे चित्र कोणते आहे ते मुलाला विचारा. सर्वात मोठ्या चित्राला लाल रंग देण्यास सांगा. आता सर्वात लहान चित्र कोणते आहे ते विचारा. त्याला हिरव्या रंगाने भरण्यास सांगा. मुलांनी केलेल्या वर्कशीट तुमच्याकडे ठेवा. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगला वर्कशीट सोबत आणा. मुलाला हे वर्कशीट करण्यात आनंद झाला का? हा अनुभव आमच्यासोबत शेअर करा. आजचा उपक्रम येथेच संपत आहे. पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि क्रियाकृतीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.